नमस्कार, मी विनोद काळे, तुम्ही पाहत आहात महाभूमिका. मंडळी, जालना नगरपालिका आणि आता जालना शहर महानगरपालिका या महानगरपालिकेमध्ये आणि नगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळ्याचे किस्से समोर येत आहेत. काही महिन्यांपूर्वी आम आदमी पार्टीच्या वतीने 50 कोटीचा घोटाळा करण्यात आल्याची पत्रकार परिषद घेऊन त्यांनी तो घोटाळा उघडकीस आणला होता. आता 2 वर्षामध्ये स्वच्छता विभागाच्या माध्यमातून महानगरपालिकेने, म्हणजे तत्कालीन नगरपालिकेने जवळपास 25 कोटी रुपयाचा घोटाळा केल्याचा गंभीर आरोप आम आदमी पार्टीच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलेला आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आम आदमी पार्टीचे पदाधिकारी तनुज बाहेती, संजोग हिवाळे, प्राध्यापक सुभाष डेटे, ॲडव्होकेट फिरोज खान आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या घोटाळ्यासंदर्भात तपशीलवार माहिती दिली आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा की नगरपालिकेने तब्बल 1 लाख किलोमीटर अंतराचा कचरा उचलल्याचा उल्लेख या दस्तावेजामध्ये असल्याचा निर्वाळा यावेळी आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि या संदर्भात जवळपास 25 कोटी रुपयाचा घोटाळा करण्यात आलेला आहे असा आरोप यावेळी आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे. या संदर्भात आम आदमी पार्टीचे पदाधिकारी काय म्हणाले आणि नेमके कोणत्या कोणत्या मुद्द्यावर त्यांनी ताशेरे ओढले, आरोप केले, कुठले पुरावे सादर केले, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर मग बघूया.
आज 3 सप्टेंबर रोजी आम आदमी पार्टीच्या तर्फे महानगरपालिकात चाललेल्या घोटाळ्यांविषयी आम्ही प्रेस घेतली. विषय असा होता की मागील 2013पासून ते 2022पर्यंतच्या ऑडिट रिपोर्टच्या रिपोर्टनुसार नगरपालिकेत 25 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आम्ही प्रूफ आणि कागदपत्रे प्रेसमध्ये ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की सगळ्यात पहिली गोष्ट तर नगरपालिकेने ज्या गुत्तेदाराला स्वच्छतेसाठी गुत्ते दिलेले आहेत त्याला फक्त मुदतवाढ देऊन आणि एकाच गुत्तेदाराला सलग 7-8 वर्ष काम दिलेलं आहे. त्यांनी निविदा काढलेल्या नाहीत आणि स्पर्धात्मक दराप्रमाणे त्यांनी नगरपालिकेने अजून दुसऱ्या कोणत्याही गुत्तेदाराला बोलवलेलं नाही. त्याच्यामुळे हे गुत्तेदार आणि नगरपालिकाचे अधिकारी यांचे संगनमत आहे असे स्पष्ट दिसून येते. त्यांनी लूट माजवलेली आहे स्वच्छतेच्या नावाखाली. त्याच्यामध्ये त्यांनी कधी करारनामा केलेला नाही, तांत्रिक मंजुरी घेतलेली नाही, घंटागाड्या किती दिवस वापरल्या, किती कचरा उचलला, किती फेऱ्या मारल्या, मजुरांचे वेतन आणि चालकांचे वेतन, किमान वेतन त्यांनी दिलेले नाही आणि त्यांचा विमा काढलेला नाही, TDS GST कपात केलेली नाही, कपात एखाद्या वेळेस केली असेल तरी ती शासन दरबारी भरणा केलेली नाही आणि मग किती ट्रॅक्टरने कचरा उचलला, क्षेपणभूमीपर्यंत कचरा घेऊन गेला, त्याची किती चकरा झाल्या, सामनगावपर्यंत त्यांनी किती किती टन कचरा घेऊन गेले, त्याचा कोणताच रेकॉर्ड, हिशोब किंवा अभिलेखे नगरपालिकेकडे नाही. सामनगावमध्ये कचरा नेऊन टाकतात, तिथं कचऱ्याचे पहाडचे पहाड तयार करून ठेवलेले आहेत नगरपालिकेने. खरं म्हणजे विंड्रो प्लॅटफॉर्म बनवून त्यांनी त्या कचऱ्याचे विघटन करून त्या कचऱ्यापासून खत निर्मिती करून उत्पन्न वाढवणे गरजेचे होते, परंतु फक्त तिथे जाऊन कचरा टाकला जातो, डंप केला जातो. तिथे सिस्टम म्हणजे असं काहीच बनवून ठेवलेलं नाही. विंड्रो प्लॅटफॉर्म म्हणजे तुम्हाला छोटे छोटे थर बनवून कचऱ्याचे विघटन करावे लागतात. ओला कचरा, सुका कचरा वेगळा करावा लागतो, पण तिथे तसं दिसून आलेलं नाही. 20-20 फुटाचे थर तिथे दिसून आलेले आहेत कचऱ्याचे आणि नंतर ती खत निर्मिती करावी लागते. मागील 2019-20मध्ये त्याचा आदेश आला होता आणि त्याच्यासाठी पैसे पण खर्च करण्यात आले होते, जवळपास 5 कोटी रुपये, 3 ते 5 कोटी रुपये. त्याच्यातला एकही रुपये न लावता तशाच्या तशा कचऱ्याचे थप्पी आणि थर बनवण्याचे काम सुरू आहे. ना खत निर्मिती चालू आहे ना ते कचऱ्याचे थर छोटे करण्याचे काम चालू आहे. नगरपालिके शहरातून किती कचरा उचलते, किती आणि किती ट्रॅक्टर कचरा उचलते आणि किती घंटागाड्या वापरते त्याचा पण हिशोब नाही. नगरपालिकाने एवढे वाहनावर खर्च केल्यानंतरसुद्धा स्वतःचे ट्रॅक्टर विकत घेतलेले नाहीत. ते ट्रॅक्टर किरायाने घेतात. मागील 10 वर्षापासून नगरपालिका ट्रॅक्टर किरायाने घेते, पण किती ट्रॅक्टर घेते, किती फेऱ्या मारते, किती टन कचरा उचलते त्याचा पण हिशोब नाही. एकाच कंत्राटदाराला ते कंत्राट देतात. अशा प्रकारे खूप मोठा घोटाळा नगरपालिकेत झालेला आहे. त्यांनी 2018 ते 20पर्यंत 2 वर्षात 1 लाख किलोमीटर सफाई दाखवून करोडो रुपये उचललेले आहेत. ते पण 150 किलोमीटर प्रतिदिवस या दराने, म्हणजे याप्रमाणे 150 किलोमीटर प्रतिदिवस त्यांनी सफाई दाखवलेली आहे. आता 150 किलोमीटर म्हणजे जालनापासून नगरपर्यंत. आता एका दिवसात एवढ्या लांबचं काम होऊ शकतं का? त्यांनी 60 नाळे दाखवले, पण जालन्यात 60 नाळे कुठे आहेत, त्यांची लांबी, रुंदी, खोली काहीच त्यांनी त्याचा उल्लेख केलेला नाही आहे. आणि ती सफाई कधी केली, किती ओपन गटारांची सफाई केली, किती बंदिस्त गटारांची सफाई केली, त्याचा पण हिशोब नाही आहे. फक्त कागदोपत्री दाखवून त्यांनी पैसे उचललेले आहेत. आमची अशी मागणी आहे की हे सर्व घोटाळे जे झालेले आहेत, जे त्यांनी कागदावर घोटाळे करून पैसे उचललेले आहेत कागदावर दाखवून, त्यांनी त्याचं कागदपत्र घेऊन जनतेसमोर यावे. अजून एक आमची एक विनंती आहे की मागच्या वेळेस आम्ही जो 50 कोटीचा घोटाळा जाहीर केला होता, दाखवला होता किंवा आरोप लावला होता, त्याचे खंडन करत महानगरपालिकेनं आम्हाला पत्रकार बंधूंना असे पत्र पाठवले होते की अंदाज समिती आणि विभागीय आयुक्त यांनी त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. आमची मागणी अशी आहे, पुढच्या दिवशी जाऊन आम्ही लेटर दिलं आयुक्तांना की ज्या कागदोपत्र आधारे तुम्हाला क्लीन चिट मिळाली अंदाज समितीची किंवा विभागीय आयुक्ताची, ते कागदपत्र आम्हाला दाखवण्यात यावे किंवा जनतेसमोर खुले करण्यात यावे. सुदैवाने अर्जुनरावजी खोतकर आपले आमदार हे अंदाज समितीचे अध्यक्ष आहेत आणि ते जालन्यातच आहेत, तर त्यांच्या आपल्यामार्फत त्यांनाही आमची विनंती आहे की अंदाज समितीने जो महानगरपालिकेचा अहवाल तयार केलेला आहे, त्यांनी त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराला आम्ही विचारलेल्या प्रश्नांना किंवा ठेवलेल्या आरोपांना जर क्लीन चिट दिली असेल तर तसे सांगावे, जर क्लीन चिट दिली नसेल तर आयुक्तांना त्वरित बडतर्फ करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून चौकशी समिती नेमावी, ही आमची स्पष्ट मागणी आहे.
तुमच्याकडे जर नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेल्या भ्रष्टाचाराचे उपलब्ध काही पुरावे असतील आणि त्या संदर्भात तुम्ही वरिष्ठ पातळीपर्यंत तक्रार करूनही जर कारवाई होत नसेल तर मगाशी जसे बोलले तुम्ही, तुम्ही न्यायालयीन लढा लढू शकता. तुम्ही न्यायालयात का गेले नाही आतापर्यंत?
न्यायालयीन लढा असा आहे की न्यायालयीन लढा पण लढू आणि जनतेच्या न्यायालयात सुद्धा जाऊ. प्रथम आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, तिथे पण आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही न्यायालयात जाऊ. कारण एक म्हणजे सत्य सांगण्यासारखी गोष्ट आहे, न्यायालयीन लढा लढत बसलो तर 2-3 टेन्युअर निघून जातात 5-5 वर्षाचे. न्याय लवकर मिळत नाही, मिळतो पण लवकर मिळत नाही. ज्याप्रमाणे जालनेकरांना किंवा जालन्याच्या नागरिकांना टॅक्स कलेक्ट करून मूर्ख बनवले जाते, 150 किलोमीटर प्रतिदिवस काम कोणती महानगरपालिका करते याचा आम्हाला खुलासा करून द्यावा आणि 150 किलोमीटर काम कुठं केलं किंवा कसं केलं एकदा तरी दाखवावे आयुक्तांनी, आम्हाला करून दाखवावे.
कुठं म्हटलं 150 किलोमीटर पर डे काम केलं म्हणून?
19-20च्या ऑडिट रिपोर्टमध्ये 150 किलोमीटर प्रति दिवसाप्रमाणे 482 रुपये 50 पैसे किलोमीटर प्रति किलोमीटर दराने पैसे उचललेले आहेत. त्याचे डिटेल आहे याच्यामध्ये.